रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. आजच्या व्हिडिओतून आपण यंदा भावाचा उपवास कधी आहे, भावाचा उपवास कोणी करावा कोणी करू नये, ज्यांना भाव नाही यांनी उपवास करावा का, उपवास कधी सुरू करायचा कधी सोडायचा, उपवासामध्ये काय खायचं काय खाऊ नये, मासिक धर्म सुतक असेल तर उपवास करावा का, या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, या दिवशी महिलांनी काही नियमांचं पालन हे आवर्जून करायचं आहे, तर ते नियम कोणते, हा उपवास सोडताना आपण कोणता पदार्थ खायचा आहे, कोणता पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे, उपवास सोडण्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे तर ते काम कोणतं, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमीचा. नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे वेगळं आहे. या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा 8 नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतिकारांपैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे नाग आहे. तसेच श्रीविष्णूचं प्रतीक म्हणून सुद्धा नागाकडे पाहिलं जातं. श्रावण हा महादेवांची उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित असतो. तसेच या महिन्याला आपण सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखतो. तसेच श्रावण महिना आहे तर तो निसर्गाशी सुद्धा अतिशय संबंधित आहे, कारण या श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो सुद्धा हिरवळलेला असतो. ही सृष्टी सुद्धा हिरव्या रंगाने सजलेली असते. तसेच या महिन्यामध्ये नागपंचमी येत असल्यामुळे नागपूजेला सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. या नागपंचमीच्या वेळेला भावाचा उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो. हिंदू धर्मातील प्रत्येक परंपरा, प्रत्येक सण किंवा प्रत्येक उत्सव जो आहे तर तो आपल्याला काहीतरी शिकवण ही देऊन जात असतो. नागपंचमीच्या दिवशी सुद्धा नागांची विशेष रूपाने पूजा केली जाते. यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात, मोक्षप्राप्ती होते. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहे, समस्या आहे तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्प दोष यांच्या वाईट प्रभावापासून मुक्ती देत असते. म्हणजे तुम्हाला जर राहू दोष असेल, केतूचा त्रास असेल, कालसर्प दोष असेल तर अशा व्यक्तीने आवर्जून नागदेवतेची पूजा या दिवशी करायची आहे. तसेच नागदेवतेच्या पूजेसोबत आपण भगवान शिवशंकराची सुद्धा पूजा या दिवशी करत असतो. नाग आणि शिव यांचे एक विशेष नाते आहे. भगवान भोलेनाथ हे तर आपल्या गळ्यामध्ये वासुकी नाग धारण करतात, त्यामुळे नागांची पूजा केल्यामुळे आपल्याला भगवान शिवांचे सुद्धा आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त होत असतात.
या दिवशी नागदेवतेला दुधाने अभिषेक घातल्याने सुद्धा अत्यंत पवित्र मानलं जातं. वेगवेगळ्या राज्यामध्ये नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत आहे तर ती वेगवेगळी आहे. तर आपल्याकडे भावाचा उपवास केला जातो. तर हा उपवास कधी केला जातो तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीचा दिवस या दिवशी आपल्याला हा उपवास करायचा आहे. श्रावणामध्ये नागपंचमी येत असते. तसेच बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या या उपवासाला भावाचा उपवास असं म्हणून देखील ओळखतात. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि या दिवशी नवीन वस्त्रसुद्धा परिधान केले जातात, सौभाग्य अलंकार घातले जातात, नागदेवतांची पूजा केली जाते. तर या दिवशी नवीन नवविवाहित ज्या मुली आहेत त्या देखील माहेरी जातात, शृंगार करून नागपंचमीचे खेळ खेळले जातात, नागदेवतेची पूजा या दिवशी केली जाते. तर हा जो उपवास आहे तो आदल्या दिवशी आपल्याला करायचा आहे. उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला भगर, ज्याला आपण वरी म्हणतो, तर ते आपल्याला खायचं नाही. वरीचे तांदूळ या उपवासामध्ये खाल्ले जात नाहीत. या उपवासाच्या पदार्थामध्ये तळलेले पदार्थसुद्धा खात नाहीत. याशिवाय गरम पदार्थ देखील खाल्ले जात नाहीत. सर्व पदार्थ आपल्याला थंड झाल्यानंतरच खायचे आहेत. या उपवासामध्ये कॉफी, चहा पिणे देखील टाळलं जातं. या उपवासामध्ये साध्या मिठाचा वापर करायचा नाही. उपवासाचे पदार्थ बनवत असताना सैंधव मिठाचा वापर करायचा, जे गुलाबीसर रंगाचं असतं. साधं मीठ उपवासामध्ये खाल्लं जात नाही. उपवासाचे पदार्थ जे तुम्ही बनवणार आहात तर ते बनवताना कधीही सोयाबीन तेलाचा किंवा सूर्यफूल तेलाचा वापर करायचा नाही. उपवासाचे पदार्थ तुपामध्ये किंवा शेंगदाणा तेलामध्ये बनवावेत. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. यावर्षीची नागपंचमी जी आहे तर ती 9 ऑगस्टला आहे. तर 9 ऑगस्टला शुक्रवारी नागपंचमी आहे. त्यामुळे भावाचा जो उपवास आहे तो 8 ऑगस्टला गुरुवारी असणार आहे. त्यामुळे 8 ऑगस्टला आपल्याला भावाचा उपवास धरायचा आहे. हा उपवास कोणी धरावा कोणी धरू नये तर हा उपवास शक्यतो स्त्रियाच धरतात. तर स्त्रियांनी भावासाठी हा उपवास केला जातो. ज्यांना भाऊ नाही तर अशांनी नागदेवतेला आपला भाऊ समजून या दिवशी उपवास करायचा आहे. या उपवासामध्ये कोणतीही स्त्री उपवास करू शकते. अगदी अविवाहित, विवाहित, सौभाग्यवती अशा कोणत्याही स्त्रीने ह्या उपवास करायचा आहे. हा उपवास करत असताना कोणतेही बंधन नाहीत. कोणत्याही स्त्रीला हा उपवास करता येतो. ज्यांना भाऊ आहे त्यांनी देखील करावा, ज्यांना भाऊ नाही त्यांनी देखील नागपंचमीचा उपवास करावा. हा उपवास करत असताना आपल्याला सूर्योदयाच्या अगोदर केस विंचरायचे आहेत. सूर्योदय झाल्यानंतर केस विंचरू नये किंवा काही जण या दिवसभरामध्ये केस विंचरत नाहीत, तर हा नियम देखील आपल्याला पाळायचा आहे उपवास करत असाल तर. ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे अशांनी उपवास केला तरी देखील चालेल, परंतु हा उपवास करत असताना फक्त पूजा करायची नाही. तुम्ही मासिक धर्मामध्ये देखील हा उपवास करू शकता.
यावर्षीचा भावाचा उपवास हा गुरुवारी आल्याने आपल्याला केस धुवायचे नाहीत, कारण की असं मानलं जातं की लग्न झालेल्या महिलांनी गुरुवारी केस कधीही धुवू नका. शास्त्रात असं म्हटलं आहे की एखाद्या विवाहित स्त्रीने गुरुवारी केस धुतले तर त्यामुळे त्यांच्या पतीचं वय हे कमी होतं. मात्र जर तुम्हाला गुरुवारी केस धुवावे लागले तर बेसनामध्ये थोडीशी हळद मिसळा आणि हे मिश्रण केसाला लावा आणि मग धुवा. तसेच गुरुवारी पुरुषांनी देखील केस धुवू नयेत. गुरुवार हा गुरुग्रहाचा असल्याने या दिवशी केस धुतल्यास आर्थिक संकट कोसळतं. त्यासाठी उद्याचा जो भावाचा उपवास आहे तर तो उपवास करत असताना देखील आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही. तुम्ही आदल्या दिवशी डोकं धुवू शकता. हा उपवास दिवसभर करायचा आहे, रात्री देखील करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. परंतु उपवास सोडण्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे उपवास सोडण्याआधी आपल्याला वारुळाची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच हा उपवास सोडला जातो. या दिवशी पुरणाची दिंड, दूध, साखर किंवा लाह्याचा नैवेद्य आपल्याला वारुळाला दाखवायचा आहे. वारुळाची पूजा करताना वारुळाला जाताना आपल्याला तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, दूध साखर घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाह्या, ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहेत, कापसाचं वस्त्र, दुर्वा, आघाडा, हळदी कुंकू घ्यायचा आहे. वारुळाची पूजा करायला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर वारुळाला प्रथम पाणी घालायचं आहे, त्यानंतर दूध घालायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं, कापसाचं वस्त्र, दुर्वा, आघाडा व्हायच्या आहेत. त्यानंतर लाह्याचा नैवेद्य दाखवायचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि प्रदक्षिणा घालायची आहे. अशा प्रकारे तुम्ही वारुळाची पूजा करायची. त्यानंतर घरी आल्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना आपण नैवेद्यासाठी जी पुरणाची दिंड केलेली असतात किंवा ज्वारीच्या लाह्या केलेल्या असतात तर हाच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. अशी देखील परंपरा अजूनही रूढ आहे. त्यामुळे तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर तुम्ही पुरणाची दिंड खाऊन त्यानंतर जे काही ज्वारीच्या लाह्या बनवलेल्या आहेत तर त्या खाऊन देखील तुम्ही उपवास सोडू शकता. 9 ऑगस्ट शुक्रवारी नागपंचमीच्या दिवशी नाग नागिन आणि त्यांची पिल्ले असं चित्र काढून त्या चित्राची पूजा केली जाते. या चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण केली जातात. लाह्याचा, दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. काही भागांमध्ये या दिवशी म्हणजे भावाचा उपवास ज्या दिवशी करतात त्या दिवशी आणि नागपंचमीच्या दिवशी असे 2 दिवस वारुळाची पूजा केली जाते. या सणाला गव्हाची खीर, चण्याची डाळ या नैवेद्याला सुद्धा महत्त्व आहे. भावाच्या आयुष्यामध्ये आपल्या सर्व काही चांगले व्हावे म्हणून हा उपवास केला जातो. खास करून आपल्या भावासाठी हा उपवास केला जातो. ज्यांना कोणाला भाऊ नाही तर त्यांनी नागदेवतेला भाऊ मानून हा उपवास करावा. तर यापुढे यामागे देखील एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. आपल्या भावाच्या मृत्यूच्या दुःखात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला आपला भाऊ नागाच्या रूपात दिसला. तिने नागदेवतेला भाऊ मानले. तेव्हा नागदेवतेने तिला वचन दिले की जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिचे रक्षण मी करेन. तर यासाठी नागांची पूजा केली जाते. नागदेवताला भाऊ मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी सर्व नागामध्ये देवतत्व प्रकट असते, त्यामुळे या दिवशी नागाची पूजा करणं लाभदायक असतं. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र अलंकार परिधान केल्यामुळे आनंद व चेतनेच्या लहरी ज्या आहेत तर त्या कार्यरत होतात. त्यामुळे या दिवशी ज्या सौभाग्यवती आहेत तशाच कुमारिका आहेत तर त्यासुद्धा नवीन वस्त्र परिधान करतात. भावाच्या उन्नतीसाठी, भावाच्या प्रगतीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. जी स्त्री नागपंचमीला नागाच्या चित्राचे किंवा नागाच्या आकृतीचे पूजन करते तर तिला शक्तितत्व प्रदान होत असतं. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील भगवान शंकरांची पूजा केल्यासारखं असतं. वातावरणातील आकृष्ट झालेल्या लहरींचा प्रभाव हा वर्षभर राहतो असं देखील सांगितलं जातं. नागपंचमीला नवीन वस्त्र का घालतात तर जेव्हा सतेश्वरीच्या भावाचा मृत्यू झाला तिचा शोक पाहून नागदेवतेने तिला नवीन वस्त्र, नवीन दागिने दिले, ते तिने परिधान केले आणि त्यामुळे ती समाधानी झाली. तसेच या दिवशी स्त्रिया हातावरती मेहंदीसुद्धा काढतात, कारण सतेश्वरीला वाटले की नागदेव जे आहे ते तिला सोडून जातील. नागदेवता हे तिच्या भाऊ सतेश्वराच्या मृत्यूच्या वेळी तिला तिच्या दुःखामध्ये साथ देण्यासाठी होते. त्यामुळे सोडून जाण्याच्या भीतीने सतेश्वरीने नागदेवतेकडून वचन मागितले की तुम्ही मला सोडून कधीही जाणार नाही. तेव्हा सतेश्वरीच्या हातावरती वचन देताना काही चिन्हे उमटली आणि याचं प्रतीक म्हणून या दिवशी भावासाठी हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढली जाते. नागपंचमीच्या दिवशी एक तरी झोका घेतला जातो, ज्याला मानाचा झोका असं म्हटलं जातं. त्यामागे काय कारण आहे तर सतेश्वराच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी सतेश्वरीला नागदेव दिसले नाहीत म्हणून ते सैरभैर झाली आणि जंगलामध्ये भटकू लागली. तेव्हा ती झाडाच्या फांद्यात अडकून पडली. त्यानंतर नागदेवतेने तिला समोर नेऊन सतेश्वराच्या रूपामध्ये दर्शन दिले. मग ती खूप आनंदी झाली आणि झोके घेऊ लागली. तर हा जो काळ जसा हा जो झोका आहे तर तो जसा जसा वरवर जातो तशी तशी आपल्या भावाची उंच उंच प्रगती होते आणि जसा जसा हा झोका खाली येतो तसे भावाच्या आयुष्यातील दुःख संकटे जे आहेत तर ते दूर होतात. म्हणून नागपंचमीला स्त्रिया झोका खेळतात. या दिवशी नागदेवतेची आणि भगवान शिवांची पूजा केल्यामुळे त्यांची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचं पालन आजही केलं जातं. तर ते नियम असे की या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, लोखंडी भांड्यामध्ये जेवण बनवू नये किंवा लोखंडी भांड्यामध्ये जेवण खाऊ नये, कोणाचीही हिंसा करू नये, जमीन खणू नये, नांगरू नये. तर हे नियम देखील पाळले जातात. ह्यामागे देखील एक कथा आहे. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याची पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याच्या त्या बायको मुलासह दंश करून मारून टाकले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्याचा नैवेद्य पूजेतील नागाला दाखविला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली.
तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना व भावंडांना पुन्हा जिवंत केलं. म्हणून ही काही कामे नागपंचमीच्या दिवशी केली जात नाही, तर या नियमांचं पालन देखील अवश्य करावं. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.